Bye. Hey friends, what's up and welcome back to my channel. So today I am so much of excited. माझ्या मामाला मुलगा झाला आहे. आमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर ॲड झाला आहे. And for the first time when I met him, I was so excited for meeting him, cause मला सकाळीच माहीत झालं होतं की मामीला हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं आहे आणि मी स्कूलमध्ये पण मी दिवसभर त्याचाच विचार करत होते. अँड फायनली माझ्या मामाला मुलगा झाला आहे. जेव्हा मी आले ना स्कूलवरून, I was so excited to meet him. मग त्या रात्री आम्ही गेलो हॉस्पिटलला, भेटून आलो. And today is third day after his birth and मामीला आता डिस्चार्ज मिळाला आहे दोघांना पण. So now he is going to come at our house. पप्पा आता त्यांना आणायला गेलेत. मग मामी, तो आणि माऊ येणार आहेत आपल्या घरी. इंतहा हो गई इंतजार की. किती वेळ लावायला ते यार. बस, आता बघू, आल्यावर भेटते मी तुम्हाला. बाय. आले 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 ले ले ले. पप्पा आलेत, पण आता गाडी अजून आली नाही. मामासोबत आहे गाडी आणि त्या गाडीमध्येच आहेत सर्वजण. मम्मासोबत, मम्मा, मामी, माऊ, तो एव्हरीबडी. फायनली आलात तुम्ही सर्वजण.
ये उतरून.
उघडू का? आहा, क्युटी पाय. लाल कसं काय झालं? जावा जावा, मम्माकडे जावा. गोड गोड बाळ रे बाबा. Welcome home बडी. आता ह्याने झोपलेला आहे अँड लहान मुलं ना झोपीत एक क्यूटशी स्माईल देतात. हे ऑब्व्हियसली सगळ्यांना माहीतच असेल, बट ही गोष्ट मी फर्स्ट टाईम शिवन्या वेळेस आणि सेकंड टाईम आता ह्याच्या वेळेस ऑब्झर्व केली आहे. आता आम्ही सगळे मामाच्या घरी जाणार आहोत. Let's get ready for it.
जा मम्मीकडे, जा.
जा मम्मी.
ये बाळा, जा मम्मीकडे आपल्या.
ए, डबा काढायचा पण सोडाय पोरा डबड.
मम्मीकडे चल.
ए, इकडे ये तू, इकडे ये. चला औ. चालत चल. काकाला घे घेऊ दे का? काय होतं? नको नको. हा. भाड्याचे द्या काय भाड्या तू घे.
मामा मामा.
चला असं चालत.
हो दादूला घेतले आपल्या. दादू कोणाला?
मी बाळ
हो दादू, हो दादू. वा वा वा.
An emotional scene was created cause अगोदर असं ठरलं होतं की मामी शिवन्याला ठेवून जाणार आहे. मग तिला वाईट वाटत होतं मामीला की लाईक खूप सवय आहे तिला शिवन्याची. अँड नंतर मग ठरलं की तिने जाणार आहे, बट ह्यावेळेस लाईक सगळे रडत होते माहिती. अगोदर यांची परिपूर्ण फॅमिली देवाच्या पाया पडून येईल अँड then आपण मोकळ्या हवेत एक छोटंसं सेलिब्रेशनसुद्धा करूयात.
हम्म लांबनच केलंय. हम्म, बस करा चला. ओ बाबा बाबा बाबा.
परत ही ती आणून चहा पाणी
का गं, तुला काय प्रॉब्लेम?
राहिलेलं एकशे दोनशे पंचवीस काय राहिलेलं पाच रुपये द्या.
बी एस एन एल कसं काय?
वारं जास्त असल्यामुळे स्पार्कलर कॅन्डल जास्त जोरात नाही उडली.
हॅपी बर्थडे करा.
वाऱ्यामुळे जास्त उडली नाही. शिवन्या अशी शॉकमध्ये असल्यासारखी दिसत होती. She was like, काय चाललंय हे, कुणासाठी, काय आहे?
पलीकडे सारखी मध्ये जरा.
कापा जरा. हा बस का बस
खा बाया, खात म्हणते.
नाही का ती त्यांची
आमच्या
का नाही शिव? राहते का मामा पाशी?
राहणार.
हम्म, खाणार आहे का तू?
नाही नाही थोडा पीस आपुलाच थोडा आता कापून देते अजून हा.
बाय बाय मामी.
Bye bye. पिलू. उठा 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 उठा.
सो फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा दिवस आम्हा सर्वांसाठी खूप खास होता. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय. जय श्रीराम.